मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय? आईचं खोबरं कमून कापते सकाळ सकाळ?
खरवांग मिठाचं.
असे मिठाचं वांग कवा व्हायचं?
हा.
कवा व्हायचं?
लगेच. त्याला काय, मिठाचं वांग नुसतं छानपैकी करणार आहे आज. म्हणलं पोरं खाते.
बरं करा. त्यांचं चाललंय मिठाचं वांग बनवायचं चाललंय काय?
काय नाही, दाढी करायची मला.
असं आहे का?
काय नाही.
बर.
आंघोळ.
डॉन, चपलीचं कट कसं काय गणित हुकले? कुठं शाळेत चाललाय? वर निघाले शांत. रेशमा काय करते? काय करते? लयच नाजूक हसते. इकडे तरी बघ एकदा. काय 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 काय?
बापूचं अण्णाचं चाललंय चपलाचं भांडण.
हा, कोणाची चप्पल?
त्याचीच आहे.
मग?
घालतो कवा का बापूंची पण.
का?
काय माहिती कोणाच्या घालतो.
त्याला आणली का त्या दिवशी?
त्याला त्याला आणली ते.
पर 400 रुपये चप्पल आणली.
माझी मग 300चीच होय.
अगं काय?
अगं 8 वाजल्या त्या, तुमची शाळा कवाच भरली या.
लगा सगळ्याच्या उशिरा लय जाक्या झाल्या तुमच्या जावा.
आणि रोजच उशीर आहे इथं.
होय ना?
करू आता, उरकत नाही आमचं रेग्युलर तर चालू.
अरे पण उठाव लवकर हा.
सगळे प्रार्थना झाल्यावर जायचं बाजीराव थाट्यांचा.
मग आम्ही नुसतं प्रार्थनेत पण येतात काय काय.
जा.
प्रार्थनेत जातो पण ही काय झालं?
जाता नको शिकू मला.
आणि गाडीला हळू ताणत जाणे.
काय बघता काय मामा?
मला फोन करून सांगते ती लोक. कोण म्हणजे? अरे सर गाव बघतंय हिडीव, सगळ्याला माहिती आहे. औ आणि ते बांग बिंग पाडत जा की जरा.
आता इस काटतोय आता.
अरे येस करतो म्हणजे पाडलाच नाही. सकाळ सकाळी येस करतोय का?
पाडलाय.
हा, अरे जरा थोडं बांगी पाडून जात जा. आणि आज का चाललाय कलर?
अहो, बुधवार आहे की पप्पा.
हाय की भांग, कुठे?
रविवारचं म्हणता शाळेत का जात नाही, बुधवारचं म्हणता रंगीत का कपडे घातले.
बरं जा. आई पारोसा आणि बारामतीला जायचंय ज्ञानेश्वरला सोडवायला. लवकरच जायचंय, 9 वाजता. आंघोळ झाली खटाखट. मध्ये शर्ट कसं काय दिसतंय? दिसत असेल चांगला. ज्ञानेश्वरचं बी उरकलंय. किती वेळ लागतो? कुठल्या मार्गे जातो आता? हा, कुठं बी जाऊ नको इकडे तिकडं, डायरेक्ट घरी जा. औ कुठल्या मार्गे जातो? राशन करतात का?
राशन करतो.
का टेंभूर नेऊन जाणार? हा.
वेळ लागतो जायला घरी.
जेव, चल जेवून घे. हा.
गाड्या मिळत नाही ते.
वांग कसलं झालंय बा. तिखटाच आहे का मिरचीच आहे बरं?
मिठाचं आहे.
मिठच आहे. म्हणजे चालवलाय डबा रानात जेवायला. आयचं चाललंय इकडे स्वयंपाक, भाकरी. ज्ञानेश्वर, तुला भाजी घ्यायची का थोडी?
काकडी न्यायची.
ये जेवायला म्हणजे जेवते पोटभर. हा.
आईच्या चालल्यात भाकरी, आमचं झालं जेवण.
आणि आता लेप करायची आता तेवढी.
काय झालंय, संध्या निघालाय, जेवण बिवणं झाली. मी चाललो होतो ह्याला घालवायला, पण संध्या म्हणला चाललोय होय ज्ञानेश्वर. आता मग ते निघालाय मित्रांनो, संध्या निघालाय. संध्या त्याला नेमकं सोडतो म्हणलाय. तुझं चार्जर ही गी बाकीचं सगळं घेतलं का पैसे बिशे?
घेतलं, हा घेतलं हा.
हा निघालाय आता. आणि लय येडे करू नको, घरच्यांना काम ही करू लाग औ. आणि थोडं इकडे तिकडे फिरायचं कमी कर.
हम्म.
आणि हिडीवर काय तू लय लक्ष, तुझं फोन जरा हलकी क्वालिटी असू दे, थोडा वेळ जाईल, पण जरा व्यवस्थित नीटनेटकं घरी काम ही करू लागत जा. हा, चल मग तुला सोडतो तिथं, चप्पल घालून ये. हा काय करते? कुठल्या देवाचा भंडारा लाव तर नीट होईल मग.
खंडोबाचा.
धर तुला बी.
आता कमाल झाली गाणी.
चालू म्हणून काय मावशी चालू देवा.
थोडा लाव आता, उग टिकली लाव, मी लावलंय कुकू.
टिकलीच.
आता कुकून टिकलीन गुलालन आता लईच झालं. काय संध्या सोडतो म्हणला, म्हणलं बरं झालं माझं वाचलं. काय करते अश्विन? लका आमच्यात बी वांग, तुमच्यात बी वांग, काय भानगड आहे?
वांगच केलं.
आणि ती बी आमचं आहे तसलंच मिठाचंच.
नाही, तिखटाच या.
हा की, पण हे आमच्यात बी असलंच वांग आहे, काय भानगड आहे मित्रांनो? चिवे काय ग शाळेत का नाही? हे नाटक करते इकडे इकडे.
ठीक आहे आता.
काय आगाव झाली पोरगी, बाप्पा गत नाही गतच. पोचल्या फोन कर. चार्जिंग किती काय?
हाय लय मोठी.
मोबाईल नंबर ही जोडलाय, फोन फुटला ही झाला ही टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा.
हो ते जोडलंय सगळं आपण.
हा.
फोन कर मला पोचल्या.
हा.
कुठं पोचल्या फोन करशील?
घरी.
हा कर. ओके. काय झालंय असं आता संध्या चालला होता तो बी सोडून स्टँडवर, तसं काय टेन्शन नाही. आणि काय झालंय, बोळा आहे जरा, गरीब आहे ज्ञानेश्वर माझ्यासारखाच आहे थोडासा, पण असं दे हाय गाड्याला नाद आहे जरा थोडासा लागलाय आता माझ्यासारखा नाद, काय करणार हं? थोडं काय झालं की लगे निघतो असं आहे. मग त्याला काय गोष्टी समजून सांगितल्यात, आता त्याच्या डोक्यातच बसत्यात का नाही काय माहिती. थोडा येड्यागत करतो कोण कधी कधी असं आहे. हा तर किती हो दे की, हे अजून आहे की
हा, परत तू कुणीकडे गेलाय?
नाही, मी कुठं जाणार नाही.
नाही ना.
ते जायचं होतं की त्याला घालवाय काम होतं, पण संध्या म्हणला मी घालवतो, म्हणलं घालव
त्याला कुठे घालवा घ्यायचं होतं?
ह्याला बारामतीला. ती गेला ना ज्ञानेश्वर. मी काय म्हणतोय आबा, ही लईच इकडं आलं का हो इकडं?
थोडं हा. नाही, तेवढं पाहिजे.
हा बरोबर, कारण हिथं इट लागणार आहे ना.
हा, फाउंडेशन आपल्याला तेवढं थोडस.
इकडं पाहिजे हो. बरोबर हं. असं जमतंय.
नाही तर परत त्यांनी घ्यायला लावलं.
बाद झालं, लय खोल झालं. कोणी घ्यायला लावलं?
काय?
इकडं.
नाही, मीच घेतलं.
तुम्हीच घेतलं होय, बरोबर. आली शाळेत ना लई लवकर नेणे हा.
अहो, ते शिक्षक सुपरविजनला गेलं तर.
मग 10ला सुटली होय? होय, बर. डॉन सुद्धा आला की डॉनने तर आज येरवाय हा.
पोटात दुखतंय पप्पा लय. पोटात दुखतंय.
कशाने?
काय माहिती, रातच्या धरून दुखतंय.
आला का?
रात्री तर दोन वेळा बाथरूमला गेलो.
मग?
आता ही लग्नाला ह्याला जायला ही नवा शर्ट आहे हा.
काय झालं? कोणी आणलंय?
बर, आता ह्याला काय झालं तुम्ही सांगा.
मी नाही.
आता नेहरूगत माणसं घरी फॅशन म्हणून घालते ती.
ही माझी नाही, कोणी दिलाय काय माहिती.
थांबा की, मीच आणलं. हा, तू दर अंगाला फक्त.
खोटं बोललो काय? तू नाही आणली, तू बरं तरी आणत नाही
हा इथं बघा, आता बघा, आता ही नेहरूगत ह्याच्या खाली पॅन्ट घातल्या बघा आवडतं का?
पप्पा.
आणण्याचे कपडे हो का? काय झालं, मला दुबईवरून आता एक फोन आला होता का, आणण्याला कपडे ढीग लागला आणण्याचे कपडे.
अहो, हीच आहे, दिसाड घालून कपडे जमली हो का ही मी ही दिसाड घालून.
बरं, तुला एकदा एक शर्ट आणू, टी शर्ट.
तुम्हाला सारखं म्हणतोय मी ना.
आता हो का, ह्याच्यावर ही शर्ट
हा.
3 वर्ष झाली, ह्याच्यावर कोट आहे या कोट पण एकदा नाही घातला.
हा.
आता ही सोन्याच्या लग्नातला
का रे घातला ना?
चार चार वर्ष झाल्या पप्पा.
शर्ट, ही सोन्याच्या लग्नातला शर्ट ही कधी घातलाय व्हिडिओ मध्ये त्यांना विचारा.
ही आहे का? ही ही तुम्ही तुमचे 4 वर्षाचे कपडे, तुमची एक वर्षापूर्वीचे तरी कपडे आहेत का?
अरे अन्य
ही 4 वर्षापूर्वी ही आत्यानी मला घेतलेला, आत्यानी 4 वर्षापूर्वी.
ते अन्य मी शर्ट करून घालते.
बरं, डिंगा ना बस.
आणि ही ही घरी घालायचं का ही?
हो हो का, ह्याच्यावर ही कोट
अरे घरी घालून फाडून टाक.
ह्याला काय झालं घरी घालाय?
ही मामाच्या लग्नातला शर्ट आहे.
मग घरी घालाय का त्याला?
मामाचं लग्न झालं किती दिवस झालं?
घरी घालाय.
तुमचे आहेत का कपडे?
पप्पा, तुमचं पेमेंट आल्यावर जाऊ की कपडे आणाय.
हिच ही घालते ना दिसाड नवी घालते ना, हिच्या प्रत्येक नावा ड्रेस आहे. हिच्याकडे जेवढी दिसाड घालते ना तेवढी माझ्याकडे घरी घालाय काय बाहेर जाय कपडे नाही तर.
आता अंड्या फाडून इतकं तुला.
अरे अन्य मम्मी
अरे तिने माझा इकडून एक ड्रेस वापराय काढलाय.
इकडे एक मिनिट इकडे. आता फक्त तुम्ही माझ्या बरोबर बोला. तर ही ही अक्क भरलेलं, ही अक्क भरलेलं, ह्यात माझं एक शर्ट ही ही
माझं पण नाही, माझं पण नाही.
हे डिंगाना.
ही
काय झालंय मी तुम्हाला सांगतो नेमकं मॅटर काय झालाय. आणण्याला म्हणलं तीच टी शर्ट तीच घालतोय रोज, त्याचे कपडे काढ म्हणलं किती ते 10-15 शर्ट दिसलं ड्रेस.
अजून दोन कपाट भरतात पप्पा त्याच्या कपडे.
कशाचं काय लय अवघड विषय विषय हा होता, दुसरं नाही काय. काय काय द्यायचं काहीच नाही. 11 वाजले मित्रांनो. आई म्हणत होती भंगार द्या, पण आता कुठनं द्यायचं होय? असं द्या. तुम्ही कुठलं?
ती येतात सारखी येतात सारखी.
नेमकं हा येतात की असं द्या. आणि त्याच्यावर काय झालं, भांडीवाले आले होते.
ते आपले
आई म्हणत होती भंगार दे, पण आता काय द्यायचं, असं झालं खेळ ना. काय म्हणते ज्ञानेश्वरी बाळा, जेव की.
Same to same to same to.
Same to you. हा जेव की बाळा. हा अगं जेवायचं बाळा, भूक नाही कशी भूक नाही पिला, जेव.
भूकच नाही.
पडेल
इथं हो का, हे थोडं राहिलं होतं, हे बी झालं आता पुरत.
अरे किती बाथरूम करताय घरातून, नाही तर पलीकडे काही चालून करताय.
अगं असं दे बाळा, बाथरूम किती करताय, असू दे, लागतंय.
झालं की आता हे.
झालं की ओके जा.
आता.
टॉयलेट बाथरूम
बरं असून दे चेवलू.
मडकी ही पडेल. भांडी
आता ह्यात बी एक होईल, असून दे.
आता काय करा?
किती वाजले काय? 3 वाजले असतील. ज्ञानेश्वरीच्या मैत्रिणी आल्या तर त्या. थांबा इकडे या. कुठल्या कुठल्या आहेत मला इचरून दे तरी नाव. तू कुठली ग? आय थांबा दोघे इकडे. तू कुठली आहे?
मी काजडची.
बया, काजड मध्ये इकडे आली का इतके लांब? आणि कशी आली तू, कोणावर?
हा, मैत्रिणीवर.
आणि मग आता जायची कशी?
घालाय गाडीवर.
सायकली आली का गाडी? हा मग गाडी ठीक आहे, नाही तर मग नेनेला घेऊन सोडवायला. तू कुठली ग?
काजळ.
तू बी काजडची. तुझं नाव काय?
श्रुती संतोष नरुटे.
बर श्रुती. तू?
मी आर्या.
आर्या. बर, आणि तुझं काय ग? तू पांड्या भाऊची. तुझं नाव काय?
प्रिया.
प्रिया. हा बर, हे ज्ञानेश्वरी.
आम्ही तिला बाय म्हणतो त्यामुळे नाव.
हा ही काय संध्याची अनुष्का असू दे. ही आमच्या पकांची. हा कुंभार. तुझं नाव काय?
ईश्वरी.
ईश्वरी. हा ईश्वरी. तू पिंटूची. हा तुझं नाव काय?
सुप्रिया.
सुप्रिया. बर थांब, ही राहिली इकडे.
ही राहिली की राठोड. राठोड, कर्नाटक.
तू कुठली? केदार केदार.
कर्नाटक. मराठी. खरातच.
ते म्हणले कर्नाटक, म्हणलं खराच वस्ती होय.
नाही, ती कर्नाटक वरून आल्या तिथे. पण तिला
मराठी येते ना?
इथे की बाबा बालवाडीपासून तिथंच आहे.
नाव सांग की. नाव काय?
चांदणी.
चांदनी. वा चांदनी, ओ मेरी चांदनी.
पूर्ण नाव सांग.
काय झालं रेश्मा?
नाही काय चलून जा.
हा असं दे. ज्ञानेश्वरी, मग काय विषय?
अहो होळी खेळायची आम्हाला ईश्वरीच्या घरी.
कुठे आहे कलर?
कशाला उगा मला आमच्या घरी राडा.
तिकडे चाललाय होय. बर, आणि कलर आणलेत का?
ईश्वरी नाही की घरचं भरून सगळं सजून ठेवलंय आणि आता
बर जा मग, जा. जा. मग चालत कवा जायचं रे? जा गाडी घेऊन, गाडी. ऊन झालंय कडक. 4 वाजल्यात.
आम्ही शेत आमचा काढताना फोटो बिटो.
हा 4 वाजल्यात म्हणलं फोटो काढा आता तुमचा.
काय होतंय का?
काय म्हणते रेश्मा, लयच हसली.
काय नाही, गहू घरात टाकायचा उपांडलाय आपण चहा केलता ती बसली आता.
असं झालंय वय.
हो, ही हरभरा घरून भरायच्यात,
ते आल्या त्या वहिनी म्हणून बसलो या.
हा
हरभऱ्यावर टाकायच्यात घरात, ती गहू टाकायचा आहे. पण लय ऊन लागत होतं, म्हणलं आता वाईज ऊन उतारलंय.
बर, उतरलं का नाही मग?
उतारलं की आता टाकायचं.
बर बर, मिस्त्री आले ते एक मिनिट मी धावतो तुम्हाला संध्याच्या घरी. कोणा
काय नाही, या चहा प्यायला.
चहा प्यायला वय. बर, पेंटर गेलं वय का?
ती पडायला सायचा कलर बघ बरं कसं झालं.
हा बघतो की.
माझ्याकडून चुकला.
काय म्हणता मिस्त्री?
काय नाही, आलोय फिरत फिरत इकडे.
Good evening.
Good evening, अजून गुड आफ्टरनूनच आहे.
मिस्त्रींना पाया खांदा बोलावतो 8 दिवस झालं फक्त
ती पाया खांदलाय ना इकडं आपला बी पूर्ण झालाय. ती मिस्त्री आलं होतं बघायला. काय अजून खाली न्यावं लागेल का काय?
नाही काय गरज.
हा.
नाही काय गरज.
ओके होतंय ना?
हो.
जमतंय. काय विशेष बाकी मग?
विशेष काय नाही, निवांत.
निवांत बर. हा या.
हो.
चालल्यात आता मिस्त्री. आता 5 वाजले हा.
जायचं घरी.
गाडी काय तिकडे लावली संदेश?
हा, तिकडे.
बर, तर बघते काय.
अहो, आमच्या वर्गातल्या पुरी येडब्यात डोक्याच्या मातीनेच रंग लावती, माती म्हणूनच रंग.
हा, कलर म्हणून माती लावत होत्या असं.
हा, तेच ते.
हा. मग काय मातीच लावली होय?
म्हणजे कलर मध्ये माती मिक्स करायचं आणि तेच लावायचं.
होय, लय खेळायला होय कलर कलर.
आम्ही तर परत टाकीतच होता.
बाबा.
मी श्रुतीने आणि जे येईल त्याच्यामुळे अंगावर पाणी टाकायचं.
होय का? मग अन्याय करमानाच होय. हा, आता 6 वाजले, अंधारच पडल. हा, दिसलंय सगळ्यांना तो मोबाईल बघत होता. या बाहेर लागा नाही, काय नाटक लावलंय का? हा, नाही काय म्हणलं मन पार.
आज माझ्याकडे सकाळ फोन नाही.
काय बोलला?
मोस्टली मोबाईल बघत. ही काय तिथं ठेवला लॉक केला, नाटक लावलंय.
मी 12 वाजल्यापासून 4 वाजता झोपलेलो. आणि उशीर झालाय मग आणून वड्या करायच्या त्या.
मम्मी, रानात कशाला चालली? रानात कशाला चालली?
कवळी कोथमीर आणून वड्या करायच्या.
बरं थांब, माझा एक फोटो काढ. ही अन्याय बरीच जण विचारतात, दादा तुम्हाला पोरं किती? ती नवीन नवीन आली तीत ना, ती कधी कधी चिऊ अनुष्का असतात ना. मग मला म्हणली जरा कमी पोरं कमी पोरं. काय झालंय, चार चार नाही, ती ती बारक्या भावाची ती पोरं मला असतात दोनच आहेत. ही अन्याय सूर्य डॉन आहे हा. हा गेलाय मित्रांनो नववीला, आहे का नाही?
हाय डॉन.
दहावीला.
आता
मग
नाही नववी.
नववी संपली, आता संपली उन्हाळ्याची, नववी झाली की संपलं, दहावीला जाईल पोरगा.
आता सध्या नववी चालू आहे.
हा लवकर. आणि ही पोरगी ही आता सहावीला आहे बा मित्रांनो, सहावीला आहे, आता सातवीला जाईल आता.
हाय.
आता ही उन्हाळ्याची परीक्षा झाली बरोबर का? हा
चला, आम्हाला अंधार पडलाय.
थांबा
लगा आम्ही थोडस 2च मिनिटं म्हणलं, 2 मिनिटं सुद्धा झालं नाही मित्रांनो.
थांबा थांबा थांबा, मला बोलू द्या.
दर्ग म्हणलं थोडी माहिती द्यायची.
अगं ती जिपऱ्या आहेत ना जिपऱ्या, त्या आधी आवळत्या.
अगं ते जे जाऊन दे, तू अशी कपती ना.
थांबा थांबा, मला सांगायचं एक.
हा
हा सांग.
कोण नवीन आला असेल तर त्यांना सगळ्यांना माझ्याकडून
हा जाऊ दे तिला कवळी.
हा हा
नमस्कार. परत तुम्ही आमच्या चॅनलवर आला ह्यासाठी धन्यवाद. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. अजून परत आता होळी पण आली, त्यामुळं ऍडव्हान्स मध्ये हॅपी होळी आणि सबस्क्राईब पण करा.
सस होली आणि सबस्क्राईब. हा हा
तुमचं लय बिल झालं.
दे
काय
ती म्हणते जा.
काय झालं? पैसे कुठे इथं? 10 रुपये.
गाय ती घेऊन ये.
पप्पा आज म्हणजे 10 रुपये दे की मला आईस्क्रीम आणून.
ए चल, मला लेट करायची आज.
राहून दे आईस्क्रीम आता बा, कुठे आईस्क्रीम, लवकर या.
बर चला, मोबाईल तरी बघू. अभ्यास तर नाही काय.
फोन आला नाही ना कोण असत.
चला, अंधार पडला मस्त मधी खटक टकटक मध्ये नका. रेशमनी जेवायला आणून दिले हिथंच. जेवतो आता मस्त मध्ये. काय आज स्पेशल बघा, कोथमिरीच्या वड्यान ते कसले थापाट. काय काय झालं एवढं दात काढ?
जेवली की. जेवून बसलोया.
जेवून बसले.
हो, आता झोपायला टायमिंग झालाय जवळ जवळ आता.
बर, जेवली सगळी. नाही नाही, काय करते तिकडे पटांगणात एकटी? काय बसली बघत? हा, रील, नुसत्या रील बघायच्या.
नाही.
मग?
Short video.
Short video. बर, शॉर्ट व्हिडिओ. चला, अंधार पडलाय. चला, गुड नाईट सर्वांना. चंद्र आज लय वर आलाय. आज मोठा झालाय चंद्र.